क्रिमिनल केसेसमध्ये असलेल्या मेडिकल रिपोर्ट्सवरती फेरफार करण्याचा दबाव तिच्यावरती या दोन अटकेत असलेल्या आरोपींपैकी एका आरोपीने टाकला असल्यामुळे त्या संदर्भातून तिने आत्महत्या केलेली आहे का हा माझा दुसरा प्रश्न आहे आणि माझा तिसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की यासंबंधी ज्या एस आय टी चौकशीची एसआयटी चौकशीचे गठन केलेले आहे त्या SIT चा तपास हा किती दिवसामध्ये पूर्ण होणार हा माझा तिसरा स्पेसिफिक प्रश्न आहे ती अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे एक महिला डॉक्टर हिने आत्महत्या केली आणि त्यातून समाजामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात एक दुःखाची लाट देखील तयार झाली आणि म्हणूनच संदर्भात आपण एस आय टी पण नेमली आणि या संदर्भात ज्युडिशियल इन्क्वायरी पण आपण नेमलेली आहे कमिशनही नेमलेलं आहे आत्तापर्यंतच्या तपासामध्ये जे तीन मुद्दे सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी उपस्थित केले त्यात फॉरेन्सिकचा जो रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टप्रमाणे त्या डॉक्टर महिलेने जे काही तिच्या हातावर लिहिलेलं आहे ते तिचीच हँडरायटिंग आहे या संदर्भात निष्पन्न झालेला आहे तसा रिपोर्ट आलेला आहे दुसरा जो काही विषय या ठिकाणी त्यांनी मांडला की हे जे काही आरोपी आहेत त्या आरोपींनी दबाव आणला का तर मुळामध्ये या सगळ्या केसमध्ये हे जे पोलीस अधिकारी बदने आहेत या बदनेंचं नेत एक प्रकारे जी काही आता आपल्याकडे माहिती आलेली आहे चॅट्स आलेले आहेत त्या सगळ्याच्यात तिची फसवणूक करून आणि शारीरिक शोषण केल्याचं आपल्याला लक्षात येत आहे बदनेंनी आणि त्यातनं मग म्हणजे लग्नाचं आमिष दाखवणं वगैरे अशा सगळ्या गोष्टी झालेल्या त्यात लक्षात येतात आणि त्यातनं नंतर मात्र वेगळी भूमिका या बदनेंनी घेतलेली दिसते एक प्रकारे तिचं शोषण त्यांनी केल्याचं लक्षात येतं आणि दरम्यानच्या काळामध्ये जी काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे कारण ती मेडिकल ऑफिसर होती तर मेडिकल मध्ये ज्यावेळेस एखाद्या आरोपीला अटक होते त्यावेळेस तो अटकेकरता फिट आहे की नाही या संदर्भातला रिपोर्ट घ्यावा लागतो तर अशा प्रकारचे काही रिपोर्ट्स हे त्या डॉक्टर महिलेने अनफिट दिले आणि म्हणून पोलिसांनी एक मोठं पत्र हे त्यावेळी त्यांचे जे वरिष्ठ आहेत त्या वरिष्ठांना लिहिलं किंवा अत्यंत महत्वाच्या गुन्ह्यांमधले हे सगळे गुन्हेगार आहेत आणि यांना अनफिटचं सर्टिफिकेट दिलं जात आहे आणि मग त्याच्यावर चौकशी झाली तिने देखील आपलं पत्र लिहिलं पण ही सगळी जी बाब आहे ही पाच महिने आधीची आहे आत्ता जे काही सुसाईड आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे त्यामध्ये एकीकडे बदनेनी केलेली फसवणूक आहे आणि दुसरीकडे त्या सगळ्या परिस्थितीचा फायदा घेऊन जो दुसरा आरोपी आहे त्या आरोपींनीही एक प्रकारे तिची फसवणूक केलेली आहे आणि म्हणून त्या दोघांचं नाव लिहून त्या ठिकाणी या महिलेने ही आत्महत्या केलेली आहे यामध्ये आत्तापर्यंतचे जे काही रिपोर्ट्स आहेत त्या दोन गोष्टी फॉरेन्सिकच्या रिपोर्ट्समध्ये क्लिअर झालेल्या आहेत पहिलं की गळफास लावून म्हणजे स्ट्रँग्युलेशन नाही आहे गळफास लावून या ठिकाणी केलेली हा मृत्यू आहे आणि दुसरं हातावर जे काही लिहिलेलं आहे ते अक्षरं त्या महिलेचेच आहेत अशा पद्धतीनं या दोन गोष्टी आत्तापर्यंत तपासामध्ये आलेल्या आहेत अजून हा तपास आपण कन्क्लूड केलेला नाही आता याची चार्जशीट लवकरच दाखल होईल पण पॅरलली अनेक गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या आणि म्हणून त्याचीही स्वतंत्रपणे चौकशी करण्याकरता एक आपण न्यायाधीशांची नेमणूक केली आहे तेही याची स्वतंत्र चौकशी करतायत आणि हा जो पोलिसांचा तपास आहे हा ही महिला आय पी एस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून चाललेला आहे साहेब देतो तुम्हाला नाही बोला देतो अध्यक्ष महोदय दे या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हजरला होतं सगळं सर्व आहे आणि खरंच एक वेदनादायी घटना एका महिला डॉक्टरवर हो। ज्या पद्धतीनं सुसाईड झालं पण यामध्ये एक आहे की जे दोन आरोपी या ठिकाणी अटक झाले माननीय अध्यक्ष महोदय खरं तर याचा या प्रकरणामध्ये डिजिटल तांत्रिक आणि फॉरेन्सिक पुरावे हे काही संकलित करण्यात आले आहे का हे आलं पाहिजेत महोदय आणि यामध्ये या दोन व्यतिरिक्त इतर कोण पुन्हा आरोपी आहेत त्या संदर्भातली चौकशीच्या दिशेनं चौकशी सुरू आहे का हा दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की या सगळ्यामध्ये जे जातोय आहे त्या महिला डॉक्टरला वारंवार जे आ, आता माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितलं की वारंवार तिची ड्युटी लावल्या जात होती ज्या आरोपीला फिट अनफिट दाखवण्यासाठी आणि तिच्यावर दबाव टाकल्या जात होता अशा प्रकारची माहिती अनेक वेळा पुढे आलेली आहे की तिच्यावर दबाव टाकून तिला त्या पद्धतीनं अनफिट दाखवण्यासाठी प्रेशर टाकणारेसुद्धा काही महाभाग आहेत त्या दृष्टीनं सुद्धा चौकशी पुढे जाते आहे का ही माहिती उपलब्ध करून द्या अध्यक्ष मान्य अध्यक्ष महोदय डिजिटल आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स हा सगळा त्या ठिकाणी आहे पूर्ण व्हॉट्सॲपच्या चॅट्स त्याचा ट्रेल हा सगळा प्राप्त झालेला आहे सदरू महिला डॉक्टर ही हॉटेलमध्ये त्या आल्या आपल्या रूम रूममध्ये गेल्या रूममध्ये जातपर्यंतचे सगळे सी सी टी व्ही फुटेजेस हे पोलिसांच्या ताब्यात आहेत त्यामुळे तिथे कोण आला आहे कोण गेलाय या संदर्भातली माहिती आहे तिथलं अलीकडच्या काळामध्ये अशा बाबतीत आपण नवीन कायद्याप्रमाणे सगळे फॉरेन्सिक एव्हिडन्स जमा करतो तशा पद्धतीचे सगळे फॉरेन्सिक एव्हिडन्सेस हे जमा केलेले आहेत आणि त्याचंही ॲनालिसिस जसं मी सांगितलं की काही गोष्टींचा ॲनालिसिस ऑलरेडी झालेला आहे तो आलेला आहे काही गोष्टींचा होतो होतोय कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण अशा गुन्ह्यांमध्ये साठ दिवसांमध्ये आपली चार्जशीट दाखल करतो नव्वद दिवस वेळ असतो पण साठ दिवसात आपण करतो महिलांच्या बाबतीत तर तीही आपण आता जवळपास अंतिम टप्प्यात आहे त्यामुळे चार्जशीट देखील होईल आणि या व्यतिरिक्त कोणी आहे का हा अँगलच तपासण्याकरता ज्युडिशियल इन्क्वायरी आपण केलेली अध्यक्ष महोदय सदरील महिला डॉक्टरचा दुर्दैवी मृत्यू झाला ती महिला माझ्या मतदारसंघातली आहे अत्यंत गरीब कुटुंबातून तिच्या वडिलांनी आईनी काकानी तिला शिकवून डॉक्टर केलं होतं परंतु प्रशासनाच्या कारभारामुळं म्हणा इतर काही कारभारामुळं म्हणा तिचा दुर्दैवी मृत्यू झाला माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की एक मानवतावादी दृष्टिकोनातून त्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला त्याच्या शिक्षणाप्रमाणे अनुकंपा तत्त्वावरती हे शासन नोकरी देईल देईल का हाच माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सदर हू महिलेच्या संदर्भात त्यांच्या परिवाराच्या संदर्भात सर्वांना संवेदना आहे शासनीय संवेदनशील आहे आपल्याला माहिती आहे की सदर महिला या अकरा महिन्याच्या कंत्राटी पद्धतीनं त्या ठिकाणी होत्या त्यामुळे त्याला अनुकंपाचं तत्व लागू होत नाही तथापि एक संवेदना म्हणून त्या परिवाराला कशी मदत करता येईल त्यात कायदेशीर काय मार्ग काढतील याचा जरूर शासन विचार करेल समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा